नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेचे आजपासून पंधराशे रुपये जमा होण्यास झाली सुरुवात, यादी जाहीर. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आजपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेत आता पंधराशे रुपये कधी मिळणार याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी महिना संपायला अवघा एक दिवस उरला आहे. मध्यंतरी अजित पवार यांनी जालन्यातील एका कार्यक्रमात सांगितले होते की पुढच्या आठ दिवसात सर्व महिलांच्या खात्यात पैसे येतील. अर्थ मंत्रालयाने निधीच्या चेकवर सही केलेली आहे. त्यानंतर आता पैसे दिले जाणार आहेत. मार्च महिन्याच्या तीन तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पाआधी फेब्रुवारीचा हप्ता दिला जाणार आहे, कारण अर्थसंकल्पात एकवीसशे रुपयांबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याआधी पैसे दिले जाणार आहेत. लाडक्या बहिणी गेल्या अनेक दिवसापासून फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र अजित पवारांनी आठ दिवसात पैसे येतील अशी माहिती दिली होती. त्यामुळे आता पैसे जमा होण्यास लवकरच सुरुवात होईल. अर्थ मंत्रालयाने लाडकी बहीण योजनेत चेक दिला आहे, त्यामुळे पैसे जमा होणार आहेत. एकवीसशे रुपये कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्याबाबत मार्च महिन्यात अर्थसंकल्पात घोषणा होऊ शकते. जर मार्च महिन्यात घोषणा झाली तर पुढचा हप्ता एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.